मंडळी नमस्कार. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या जाण्याला आज कित्येक वर्ष झालेले आहेत, पण त्यांचे विचार आजही maharashtra च्या कानाकोपऱ्यात आहेत. मला तो दिवस आठवतोय ज्या दिवशी नरेंद्र दाभोलकर या विश्वातून निघून गेल्यानंतरचे काही दिवस झाले होते. साताऱ्याच्या वेदभवन मंगल कार्यालयामधून विवेकाचा जागर करणाऱ्या काही युवकांचा एक मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चामध्ये युवक घोषणा देत होते, शाहू फुले आंबेडकर आम्ही सारे दाभोळकर. इथल्या प्रत्येक युवकानं त्या घोषणेचा जागर केला, ती घोषणा जगली आणि कित्येक युवक पुढे त्याच विचारांवरती चालले. डॉक्टर आहा साळुंकेंचं एक वाक्य आहे, ते फार सुंदर आहे. ते असं म्हणतात की मरणाच्या एका एका घावाबरोबर जगण्याची इच्छा हजारो पटींनी उफाळत असते. मला वाटतं दाभोळकरांवर झालेला घाव हा maharashtra तल्या गाभ्यावर झालेला घाव होता. त्यामुळेच की काय इथल्या विवेकवादी विचारांची जगण्याची इच्छा हजारो पटींनी उफाळली आणि त्यानंतर कित्येक विवेकवादी कार्यकर्ते या maharashtra मध्ये सातत्यानं विवेकाचा जागर करू लागले. ही विवेकाची प्रक्रिया पूर्वीही होती, त्यानंतरही चालू राहिली. विवेक हा सातत्यानं दाभोळकर मांडत राहिले, विवेकाचा जागर करत राहिले. मग कधी साधना साप्ताहिकाच्या माध्यमातून मांडला. साधना हे प्रचंड सुंदर असं साप्ताहिक, सातत्यानं त्याच्या संदर्भानं काम करत maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये आपला विचार पोहोचवण्याचं काम डॉक्टर दाभोळकरांनी केलं किंवा पुस्तकांच्या माध्यमातून केलं. काही पुस्तकं जी आहेत ती आपण प्रत्येकानं वाचली पाहिजेत, म्हणजे यातली सगळीच पुस्तकं आपण वाचली पाहिजेत, कारण ती आपल्या मेंदूला चालना देतात आणि विवेकी विचार करायला भाग पाडतात. ही महत्वाची गोष्ट आहे. आजच्या काळामध्ये आजूबाजूला सोशल मीडियाचं आणि काही अजेंड्यांचं जे काही वातावरण चाललंय त्या सगळ्या अजेंडांच्या काळामध्ये ही पुस्तकं वाचणं फार महत्वाचं आहे. कारण विचार तर कराल असं पुस्तक डॉक्टर दाभोळकरांनी लिहिलंय. आज विचारच करण्याची गरज आहे, कारण आजूबाजूचं सगळं काही चालत असताना आमचा मेंदू आता अंगठ्यामध्ये आलाय आणि स्क्रोल करत असताना किंवा एखाद्याला ट्रोल करत असताना या सगळ्या कालखंडामध्ये आम्ही विचार करायचा राहतोय का, हा प्रश्न कदाचित त्यावेळी दाभोळकर डॉक्टरांना सुद्धा पडला असावा आणि त्यामुळं त्या सगळ्या कालखंडामध्ये ते सगळं लिहिण्याचं काम झालं. आणि म्हणूनच की काय तिमिरातून तेजाकडे हे पुस्तक आहे. हे जे पुस्तक आहे ते आपल्याला आपल्या मनातल्या गैरसमजुतींच्या अंधाराकडून चांगल्या समजुतींच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतं. अगदी अंधश्रद्धा विनाशाय अशासारखी पुस्तकं असू द्यात, नाहीतर इथल्या प्रत्येक माणसाला जागवणाऱ्या छोट्या छोट्या पुस्तिका असू द्यात. सातत्यानं लिहिणं, सातत्यानं बोलत राहणं, जागर करणं आणि इथल्या माणसांना जाग करणं हे जे काम नरेंद्र दाभोळकर यांनी केलं ते काम सातत्याने इथल्या maharashtra मध्ये तेवत राहिलं आणि म्हणून विवेकाचा जागर झाला आणि म्हणता आलं की अंधारून आल्यात जरी दाही दिशा तरी हरकत नाही, उजेड पेरणाऱ्या मशाली अद्यापही कुणाच्या गुलाम नाहीत, अद्यापही कुणाच्या गुलाम नाहीत. या उजेड पेरणाऱ्या मशाली जर कुठल्या असतील तर त्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या विचारांच्या आहेत, ज्या यासारख्या पुस्तकाच्या माध्यमातून आजही जिवंत आहेत. अशी अनेक पुस्तकं आहेत, ती पुस्तकं आता आपण वाचूया आणि समजून घेऊया, विचार तर करूया. अशा पद्धतीनं तिमिरातून तेजाकडे जाऊया आणि म्हणूया अंधश्रद्धा विनाशाय. धन्यवाद.